आज अण्णासाठी पुत्रा नांदेड येथे सकल मातक समाजाच्या वतीनं आमचे नेते मातंग समाजाचे युवा नेते आमदार अमित भाऊ गोरखे यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी सकल मातक समाजात मागणी करण्यात आलेली आहे निश्चितच भाजप सरकारला आमची विनंती राहणार रा आहे की अमित गोरखे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन मातंग समाजाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे ओके बोला राज्यामध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळाले आहे त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आमची विनंती आहे की देशाचे आणि राज्यामध्ये माध्यम समाजाला सर्वात मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम दे राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेले आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करण्याची मागणी सकल माध्यम समाजाच्या वतीनं आम्ही इथं करत आहोत सर आमदार अमित भाऊ गोरगे यांनी बहुजन संवाद यात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने फार मोठ्या प्रमाणात फेक निरेटिव्ह या राज्यामध्ये भारतीय संविधानाबद्दल निर्माण केलं होतं पण अमित गोरगे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पदयात्रा काढण्यात आली आणि त्या पदयात्रेचं परिणाम या राज्याच्या निवडणुकीमध्ये दलित समाजामध्ये जे फेक निरेटिव्ह तयार करण्यात आलं होतं ते फेक निरेटिव्ह मोडण्याचं काम आमदार अमित गोरखे यांनी केलेलं आहे त्यामुळे आमची पुन्हा एकदा सरकारला मागणी राहणार आहे की अमित भाऊ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन मातंग समाजाला मोठ्या प्रमाणात न्याय द्यावा ही विनंती आहे আমি <laughs> ক্ষেত্ৰত